आज रविवार दिनांक 25 मे 2025 रोजी भक्तिशक्ती गुरुकुल वारकरी संस्थेच्या सातव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून संस्थेमध्ये नव्यानेच 1 मे ते 25 मे या 25 दिवसांच्या कालावधीमध्ये घेण्यात आलेल्या संस्कार शिबिराची सांगता तसेच गुरुकुल संस्थेच्या उभारणी व वाटचालीत महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या मान्यवरांचा कृतज्ञता सन्मान सोहळा या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे संस्थापक गुरुवर्य हरिभक्त पारायण गणेश महाराज घोडेकर बापू यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि पाहुण्यांचे स्वागत संस्थेचे तज्ज्ञ संचालक श्री सतीश शेठ जाधव यांनी तर प्रास्ताविक तज्ज्ञ संचालक हरिभक्त पारायण वैभव महाराज शिंदे यांनी केले. कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांची प्रमुख उपस्थिती लाभली त्यामध्ये हरिभक्त पारायण गुरुवर्य नामदेव महाराज वाळके, हरिभक्त पारायण गुरुवर्य पांडुरंग महाराज येवले, हरिभक्त पारायण गुरुवर्य आदिनाथ महाराज जुन्नरकर, 108 स्वामी कैवल्यानंद गिरीजी, माननीय देवदत्त निकम साहेब, माननीय विवेकदादा वळसे पाटील, माननीय शरदराव लेंडे साहेब, माननीय पांडुरंग पवार साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय निलेशजी थोरात स्वामी, माननीय मथाजी पोखरकर साहेब, माननीय अंकित शेठ जाधव, माऊली अप्पा घोडेकर, माननीय गुलाब शेठ नेहरकर, माननीय गोविंद शेठ खिलारी, माननीय बाबाजी शेठ टेमगिरे, माननीय किरण शेठ घोडेकर, आपला माणूस बाबाजी दादा चासकर हे मान्यवर तर भक्तिशक्ती गुरुकुल संस्थेचे संचालक, कर्मचारी वृंद, विद्यार्थी, पालक आणि नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक गुरुवर्य हरिभक्त पारायण गणेश महाराज घोडेकर बापू यांनी आपल्या मनोगतामध्ये संस्थेची सुरुवात, वाटचाल ते सातव्या वर्षामध्ये होत असलेले पदार्पण या कालावधीमध्ये घडलेला अनेक चांगल्या वाईट घटनांचा घटनाक्रम आणि संस्थेला लाभलेले अनेक मान्यवरांचे मोलाचे योगदान याचा उल्लेख करत भक्तिशक्ती गुरुकुलच्या माध्यमातून होत असलेला संप्रदायाचा विस्तार सांगताना उपस्थित सर्वांची मने जिंकली. भक्तिशक्ती गुरुकुल संस्थेमध्ये घेण्यात आलेल्या संस्कार शिबिरामध्ये जवळपास 103 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्या सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. खास बाब म्हणजे संस्थेमध्ये तयार झालेल्या विद्यार्थ्याचे हरिभक्त पारायण अथर्व महाराज भास्कर यांचे सुश्राव्य असे कीर्तन याच ठिकाणी पार पडले. त्यानंतर अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली आणि गुरुकुल संस्थेच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. भक्तिशक्ती गुरुकुल संस्थेमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या जवळपास 30 मान्यवरांचा यावेळी सन्मान आणि सत्कार करण्यात आला. संस्कार शिबिर यशस्वी करण्यासाठी हरिभक्त पारायण विजय महाराज खाडे, हरिभक्त पारायण गौतम महाराज भालेराव यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. शिबिर काळात अनेक मान्यवरांनी अन्नदान पंगत देऊ केल्या, तर उद्योजक बाबाजी शेठ टेमगिरे यांनी 51,000 रुपयाची देणगी संस्थेला दिली.
तसेच उद्योजक शंकरशेठ पिंगळे यांनी महाप्रसादाचा बाजार दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब बोराडे, कार्याध्यक्ष प्रशांत अभंग साहेब, उपाध्यक्ष संदीप शेठ थोरात, संचालक अशोकराव मोढवे साहेब, संचालक अजय शेठ घुले, सचिव जनार्दन नायकडे भाऊसाहेब, संचालक सचिनजी वायाळ, संचालक हेमंत चिखले, संचालक वैभव पोखरकर आदी मान्यवरांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाच्या निमित्ताने शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील तसेच शेतकरी, उद्योजक, व्यावसायिक असे अनेक क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित झाले होते. उपस्थित सर्व पालक, विद्यार्थी आणि भक्तिशक्ती गुरुकुल संस्थेचे हितचिंतक या सर्वांसाठी संस्थेच्या वतीने स्वादिष्ट अशा भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. पहा कार्यक्रमाचे काही सुंदर क्षण स्टार मराठी डेली न्यूज या चॅनलच्या माध्यमातून. आपण बातमी पाहत आहात कळंब, पुणे येथून. संपादक सचिन वायाळ. धन्यवाद.
तुका याला अनुग्रह दिदला निजप्रीती आणि जगद्गुरु तुका अवतार नाम याचा आणि संप्रदाय सकळांचा येथून या. काय केलं? जगद्गुरु तुकोबारायांनी निळोबारायांना अनुग्रह दिला आणि असणारा संप्रदाय सर्व लोकांसाठी खुला करून ठेवला. इथं जगद्गुरु तुकोबारायांची गुरु परंपरा संपली. आता मला सांगा, कळसाचं दर्शन झालं आणि त्यानंतर आता सुरुवात कशाची झाली? आपण त्या ठिकाणी मंदिरामध्ये प्रवेश करायला गेलो आणि सर्वात पहिलं दर्शन कशाचं घेतलं? पायरीचं. बरोबर आहे की नाही? मग माऊली त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग झाला. जगद्गुरु तुकोबारायांची त्या ठिकाणी गुरु परंपरा संपली आणि आता आपण पायरीपर्यंत आलो. आता पायरीला त्या ठिकाणी दर्शन घ्यायचंय, मग आता वाकायचंय, मग आता कोणाची गुरु परंपरा घ्यायला पाहिजे? ज्यांनी आपल्या वारकरी संप्रदायाचा पाया रचला ते माऊली ज्ञानोबाराय. मग त्यांच्या गुरु परंपरेला सुरुवात केली. काय? आदिनाथ उमा बीज प्रगटले. आता एवढं सांगणार नाही. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा. शेवटी सांगितलं गहिनीने त्या ठिकाणी गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना उपदेश केला, गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना उपदेश केला आणि निवृत्तीने ज्ञानदेवा सार चोजविले. बरोबर की नाही? श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ आणि तोषला तात्काळ ज्ञानदेव. काय केलं त्या ठिकाणी म्हणताय, रोपट एवढंच लावलं होतं, इवले ते रोप लावी येले द्वारी, परंतु त्याचा वेल काय करत होता? गगनाच्या दिशेने त्या ठिकाणी वाटचाल करत होता. आणि गगनाच्या दिशेने वाटचाल करत असताना, गगनाच्या दिशेने मार्गक्रमण करत असताना आपण सर्वजण करतोच आहे. भक्ती शक्ती गुरुकुल भक्ती करायला तर शिकवतच आहे, परंतु त्याबरोबर शक्तीचं सुद्धा त्या ठिकाणी शिक्षण देतंय. थोडक्यामध्ये सांगतो, आमचे भक्ती शक्ती गुरुकुल 5 वर्ष त्या ठिकाणी उभं राहिलं, याची कुठेही जाहिरात नव्हती. भक्ती शक्ती गुरुकुलचा कुठेही त्या ठिकाणी कोणत्याही कीर्तनामध्ये उल्लेख नव्हता की आमच्याकडे वारकरी शिक्षण संस्था तुम्ही आमच्या संस्थेमध्ये त्या ठिकाणी मुलांना त्या ठिकाणी प्रवेश द्या, असा कुठेही नामोल्लेख कोणीही केला नाही, कोणत्याही प्रकारची जाहिरात केलेली नाही. आणि एक वैशिष्ट्य सांगतो, भक्ती शक्ती गुरुकुलची त्या ठिकाणी असणारी इमारत उभी राहिली. इमारत उभी राहून 5 वर्ष झाले तरी भक्ती शक्ती गुरुकुलला भक्ती शक्ती गुरुकुल नावाचा बोर्ड नव्हता. तरी सुद्धा या मोगऱ्याच्या फुलांनी इतका सुगंध दिला की 5 वर्ष कोणत्याही प्रकारची जाहिरात नसताना सुद्धा आपल्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये 150 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला होता. यापेक्षा मोठी वाटचाल काय असू शकते?
पहा बरं का, कोणत्याही प्रकारची जाहिरात केलेली नाही आणि आज तागायत केलेली नाही बरं का. अजून सुद्धा भक्ती शक्ती गुरुकुलचा कुठेही आता लोकांच्या अनेक मान्यवरांच्या आणि मार्गदर्शकांच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी भक्ती शक्ती गुरुकुलला मागच्या वर्षी बोर्ड लावला, नाहीतर 6 वर्ष मला वाटतं बोर्ड भक्ती शक्तीला नव्हता. तरी सुद्धा भक्ती शक्ती गुरुकुल इतक्या वरती गगनाच्या त्या ठिकाणी गगनाच्या जवळ त्या ठिकाणी वाटचाल करत होती. आणि मी सांगत होतो की भक्ती शक्ती वाटचाल करत असताना फक्त भक्ती शिकवत नाही, भक्ती शक्तीचं एक वैशिष्ट्य सांगतो. का बरं एवढ्या पटापटा पहिल्या वर्षी 15 त्या ठिकाणी मुलं होती, दुसऱ्या वर्षी 40च आली आणि 40 नंतर डायरेक्ट 70 झाली, 70 नंतर 100 झाली. काय यामागचं कारण सांगतो पहा. गुरुवर यांचं एक वैशिष्ट्य होतं, 15 मुलं पहिल्या वर्षाला होती, त्या 15 पैकी आलेल्या पाहुण्यांना कोणत्याही मुलाला उठवायला लावायचं, ए बा उठ, काय करायचं, मुलांना 15 मुलांना बसवायचं आणि त्या ठिकाणी आलेल्या 15 मुलांना कोणत्याही मुलाला उठवायचं, त्याला म्हणायचं तू पखवाज वाजव, पोरगा वाजवलाच पाहिजे, पोराने पखवाज वाजवलाच पाहिजे. कोणत्याही मुलाला पाहुणे म्हणतील त्या मुलाला हात लावायचा. त्यानंतर सांगतो दुसरं वैशिष्ट्य, त्या मुलाला पखवाज चांगला येत असेल तर असं होत नव्हतं की त्याला गायन येत नव्हतं, ज्याला वाजवता येते त्याला गाता सुद्धा येत होतं, भले त्याला चांगला आवाज नसू द्या, परंतु त्याला गायनाचं सुद्धा संपूर्ण शिक्षण माझ्या गुरुवर्यांकडून मिळत होतं. जो चांगला वाजवतो तो चांगला गात होता. परंतु काही ठिकाणी असं होतं, ज्याला दोन्ही जमतं ना, ज्याला गाता येतं आणि ज्याला वाजवता येतं ना, त्याला फक्त बोलता येत नाही. परंतु भक्ती शक्तीचं एक वैशिष्ट्य सांगतो, पहिल्याच वर्षी, आता एका वर्षात मुलं कीर्तन करणं शक्य नाही बरं का, एका वर्षात तेवढा अभ्यास होत नाही, परंतु जरी त्यांना कीर्तन जमत नसलं तरी कोणत्याही प्रकारचं भाषण किती लोकांपुढे बोलून दाखवण्याचं वक्तृत्वाचं त्या ठिकाणी असणारं प्रशिक्षण माझ्या गुरुवर्यांकडून त्यांना त्या ठिकाणी प्राप्त झालं. मग महाराज त्या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांना 15 पैकी कोणत्याही मुलाला त्या ठिकाणी हात लावून उठवायचं, ए तू वाजव, ए तू म्हण आणि तू त्या ठिकाणी भाषण कर. कोणत्याही मुलाला हात लावला तरी मुलाची प्रगती त्या ठिकाणी दिसत होती, त्यांचा सुगंध त्या ठिकाणी दरवळत होता आणि परिणाम या सुगंधाला त्या ठिकाणी भुलून या सुगंधाचा सुवास घेण्याकरिता या 15 मुलांनी त्या ठिकाणी दुसऱ्या वर्षी 40 पर्यंत त्या ठिकाणी वाटचाल केली. त्यानंतर 40चे किती झाले, 70 झाले, 70चे त्या ठिकाणी 100 झाले. मग ही झाली सगळी भक्तीची बाजू. त्यांना गायन आलं, त्यांना वाजवणं आलं, त्यांना भाषण आलं, त्यांना प्रवचन आलं, त्यांना कीर्तन आलं. पण इथपर्यंत भक्तिशक्तीचा त्या ठिकाणी उद्देश नव्हता. भक्तिशक्ती म्हणजे आपल्याला वाटतं फक्त नाव भक्तिशक्ती, मग भगवंताची भक्ती करायची, इतका त्या ठिकाणी सूक्ष्म त्या ठिकाणी त्याचा उद्देश नाही. गुरुवर्य विचार करतात म्हणजे व्यापक दृष्टिकोन आहे, काय याचा मागचा उद्देश आहे. फक्त त्या ठिकाणी भक्तीचं शिक्षण देऊन जमणार नाही, मग काय द्यायचं, शक्तीचं सुद्धा काय दिलं पाहिजे, शिक्षण दिलं पाहिजे, स्वतःचा त्या ठिकाणी डिफेन्स जमला पाहिजे. बरं, प्रत्येक प्रकारची त्याचा सुवास त्या ठिकाणी तुम्हा सर्व नागरिकांना, मान्यवरांना, सभासदांना, गुरुवर्यांना आला. आणि परिणाम सांगतो, तुम्ही तुमच्यासाठी लावलेला हा भक्ती शक्ती नावाचा वेल, त्या ठिकाणी त्याला आलेली मोगऱ्याची फुलं, त्या मोगऱ्याच्या फुलाची आमच्या गुरुवर्यांनी काय केली, ती फुलं तोडली, त्या फुलांचा शेला केला, म्हणजेच हार केला. तो हार म्हणजे असणारे विद्यार्थी. आणि तुम्ही सर्वजणांनी तुमच्या संकल्पनेतून सुरू केलेला हा भक्ती शक्तीचा प्रकल्प तुम्ही सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू झाला, संकल्पनेतून सुरू झाला. म्हणून या मोगऱ्याचा केलेला तो हार तुम्हा सर्व बायबाप त्या ठिकाणी सर्वांना त्या ठिकाणी आता गुरुवर्यांच्या हस्ते समर्पित करत असताना माऊली ज्ञानोबाराय म्हणतायत की माझ्या गुरुवर्यांनी मला दिलं होतं देवासाठी, त्या ठिकाणी देवापर्यंत सुगंध त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि आता त्या असणाऱ्या मोगऱ्याचा फुलांचा मी हार केला. तो हार म्हणजे आमची भक्ती शक्तीची मुलं आणि तुम्ही त्या ठिकाणी आमच्या असणारे विठ्ठल, आमचे भगवान परमात्मा आणि तुमच्या कृपेमुळे आम्हाला या ठिकाणी शिकण्याची संधी मिळाली. म्हणून माझ्या गुरुवर्यांनी त्या ठिकाणी या सर्व फुलांचा काय केला, हा विठ्ठल अर्पिला. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय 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 जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.